हिंगोलीमध्ये गेल्या 48 तासापासून काल झालेल्या अतिवृष्टीग्रस्त भागात निरंतर लोकांना रेस्क्यू करणे सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यात सर्वत्र काल अतिवृष्टी झाल्याने कयाधू नदीसह इतर 15 मंडळांमध्ये पूर्ण पूरस्थिती निर्माण झाली असून असंख्य लोक या पुरामध्ये अडकून होते. आपण बघू शकता की हिंगोलीची जीवनदायिनी कयाधू नदी हिने विक्राळ रूप धारण केले आहे. या नदीचे पाणी नदीकाठच्या भागात अनेकांच्या घरांमध्ये शिरल्याने लोकांनी आपला जीव मुठीत घेऊन छतावर जावे लागले. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने मौल्यवान वस्तूंसह खाण्यापिण्याच्या वस्तूही भिजल्या. हे दृश्य अतिशय भयावह आहे. काल दुपारपासून भर पावसात हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे तसेच नगरपालिका मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी हिंगोली शहरातील मस्तानशाह नगर, बावनखोली, सिद्धार्थनगर, चिरागशाह दर्गा तलाव तसेच अत्याधिक अत्याधिक पूरग्रस्त प्रभावित भाग म्हणजे बांगरनगर येथून लोकांना बाहेर काढून मदत कार्य सुरू केले. यावेळी नगरपालिकेच्या मार्फत खाण्याची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यासोबतच आगामी आज 3 तासात, येत्या 3 तासामध्ये पुन्हा मुसळधार पावसासह विजेच्या कडकडाटासह वारा वादळ होण्याची शक्यता असल्याने जिल्हाधिकारी यांनी आपापले सुरक्षित स्थळी जावे असे नागरिकांना आवाहन केलेले आहे.